हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत रताळ्याच्या gharya कशा बनवायच्या ते. तर इकडे बघू शकता मस्त अशा मऊ लुसलुशीत अशा ratalyachya gharya इथे बनवून तयार आहेत. तुम्ही हातामध्ये घेऊन जरी तिला दुमडलं तरीही ती बघू शकता अगदी मऊ आहे आणि अजिबात ती कुठे तुटलेली नाही आहे. आणि ही जी recipe आहे म्हणजेच ratalyachya gharya आहेत त्या तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. त्या अशाच मऊ लुसलुशीत राहतात आणि त्या ratalyachya gharya आहेत त्या मटकीच्या उसळीसोबत किंवा मुगाच्या उसळीसोबत खूप छान लागतात. तर इकडे बघू शकता मस्त अशा आपल्या ratalyachya gharya तयार आहेत. तर सगळ्यात आधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर बघूयात recipe. तर सगळ्यात आधी मी इथे घेतलेला आहे 1 वाटी गूळ. इथे तुम्ही गूळ तुमच्या गरजेनुसार घेऊ शकता. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता. तर इथे मी ते 1 वाटी गूळ घेतलेला आहे, त्यासाठी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हा गूळ आहे तो व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे रताळे. इथे मी रताळे आहेत ते शिजवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता रताळ्याची साल काढून झालेली आहे. त्यानंतर त्याला आपण मॅशही करू शकतो किंवा असं किसणीने किसून घेऊ शकतो. किसणीने किसून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये जर एखादी गाठ वगैरे राहिली किंवा रताळ्या आहे ते जाडसर राहिलं तर ते तसं राहू नये म्हणून आपल्याला ते किसणीने एकदम बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ मळताना त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. तर इकडे बघू शकता सर्व रताळे आहेत ते व्यवस्थित किसून झाल्यानंतर त्यामध्ये मी गुळाचं पाणी घातलेलं आहे आणि गुळाचं पाणी घालून परत ही रताळे आहेत ते आपल्याला एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये रताळ्याचे जर काही भाग जाड राहिला असेल तर तो व्यवस्थित यामध्ये मॅश होऊन जाईल. अजूनपर्यंत तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओखाली असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि सर्व आहे ते मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गव्हाचं पीठ. तर इकडे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि आता आपल्याला हे सर्व आहे ते एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळही ठेवायचं नाही आहे किंवा जास्त जाड घट्टही करायचं नाही आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता की मी कशा पद्धतीने ते पीठ मळून घेत आहे. आणि इथे आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की आपण जे गुळाचं पाणी बनवलेलं आहे ते एकदमच यामध्ये न घालता थोडं थोडं घालायचं आहे, जेणेकरून ते पीठ पातळ होणार नाही. आणि जर तुम्हाला वाटलंच की पाणी जरा जास्त झालेलं आहे गुळाचं तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठही ॲड करू शकता. आणि इथे फायनल कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता की आपल्याला कशा पद्धतीचं इथे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला थोडंसं तेल लावून हे पीठ आहे ते आपल्याला 15 ते 20 मिनटं भिजत ठेवायचं आहे. आता इकडे बघू शकता 15 मिनटं झालेली आहेत. त्यानंतर मी ते पीठ घेतलेलं आहे आणि त्याला आता परत आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे.
छान असं मिक्स करून झालं की आपण नंतर त्याच्या चपाती लाटणार आहोत. तुम्ही याला रताळ्याची चपातीही म्हणू शकता किंवा घाऱ्याही म्हणू शकता. तर तुम्हाला हवं तर तुम्ही याच्या gharya आहेत त्या पुरीसारख्या बनवून तळूही शकता किंवा तुम्हाला जर जास्त तेलकट नको असेल तर तुम्ही अशा पद्धतीने चपातीसारखं त्याला बनवून तव्यावरती भाजूनही घेऊ शकता. दोन्हीही खायला खूप छान लागतात. तर इकडे बघू शकता की मी जसं आपण चपातीसाठी गोळा बनवून घेतो तसंच मी इथे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहे. आणि इथे तुम्हाला जशा पद्धतीच्या हव्या तशा तुम्ही इथे gharya बनवू शकता. तुम्हाला हवं तर तुम्ही त्रिकोणी आकाराच्या बनवू शकता किंवा गोल बनवू शकता किंवा छोट्या साईज मोठ्या साईज जसं आवडेल तसं तुम्ही इथे बनवू शकता. इकडे मी जशी आपण चपाती बनवतो त्याच पद्धतीने इथे मी ही आहे पाती ती लाटून घेणार आहे. तर इकडे बघू शकता थोडंसं आपण चपातीसारखं याला लाटून घ्यायचं, त्यानंतर मध्ये तेल लावायचं आणि याची घडी करून परत आपल्याला याची घारी लाटून घ्यायची आहे. अजूनपर्यंत तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा आणि माझ्या फेसबुक पेजलाही लाईक करा. आणि आता इकडे बघू शकता की आपण जे रताळं आहे ते किसून घेतल्यामुळे ते पूर्ण यामध्ये मिक्स झालेलं आहे. त्याचे बारीक कण किंवा जाडसर असं काहीही आपल्याला या पिठामध्ये दिसत नाही आणि आपली जी घारी आहे किंवा चपाती आहे रताळ्याची ती कडेनं तुटतही नाही. तर इकडे आपली एक रताळ्याची घारी आहे ती लाटून तयार आहे. इकडे मी साईड तवा गरम करायला ठेवलेला होता, त्यावर थोडं तेल टाकायचं जेणेकरून जो गूळ आहे तो गरम होऊन तव्याला चिकटू नाही म्हणून थोडंसं तेल टाकायचं आणि त्यानंतर त्यावरती आपण जी लाटलेली रताळ्याची घारी आहे ती टाकायची आणि चपातीसारखंच आपल्याला याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता की मस्त अशी आपली इथे रताळ्याची घारी बनवून तयार आहे. जर तुम्हाला माझी recipe आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि आता मी अजून एका पद्धतीने दाखवते की जसं आपण रोटी बनवतो तसंच आपण इथे चपातीची घडी न करता डायरेक्टही तुम्ही याला लाटून घेऊ शकता. अशा पद्धतीने ती छान बनते आणि मऊ राहते. तर ही रताळ्याची घारी आहे ती तुम्ही लहान मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा नाश्त्याला बनवू शकता. ती खायला खूप छान आहे आणि जर लहान मुले रताळे खात नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांनाही देऊ शकता, ते मुले आवडीने खातील.
तर ते बघू शकता मस्त अशी आपली दुसरी रताळ्याचे घारे इथे बनवून तयार आहे. मस्त अशी खरपूस भाजलेली आहे. त्यावर तुम्ही तूपही लावू शकता. मी इकडे तेल लावलेलं आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही याला तूप लावून घेऊ शकता, त्यानेही खूप छान टेस्ट लागते. तर इकडे बघू शकता सर्व रताळ्याच्या gharya बनवून तयार आहेत आणि मस्त अशा मऊ झालेल्या आहेत, अजिबातही कडक झालेल्या नाही आहेत. आणि या रताळ्याच्या gharya आहेत त्या तुम्ही बटाट्याची भाजी असेल, मटकीची उसळ असेल किंवा मुगाची उसळ असेल तर त्यासोबत सर्व करू शकता किंवा असंही कोरडी खायला खूप छान लागते. तर मी ही रताळ्याची घारी आहे ते मटकीच्या भाजीसोबत सर्व केलेली आहे. तर तुम्हाला माझी recipe कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा recipe सोबत. Thank you.